सातारा विधानसभा मतदारसंघात सातारा शहरात उत्साहात झाले मतदान. सायंकाळी सहा नंतर ईव्हीएम मशीन सीलबंद करून गोदामात नेण्यात आले. जावली तालुक्यातील सोनगाव येथील नर्मदा बाबुराव शिंदे यांनी वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी बजावला मतदानाचा अधिकार. पाटण तालुक्यातील जुकटी येथील किसन रामचंद्र कदम वय एकशे तीन यांनी कुटुंबासमवेत केले मतदान. जावली तालुक्यातील भणंग येथील ललूबाई सदाशिव आरडे यांनी वयाच्या पंच्याण्णवाव्या वर्षी बजावला मतदानाचा अधिकार. सातारा शहरातील धरणीचा बाग येथील मतदान केंद्रावर जयश्री हनुमंत कुलकर्णी वय अठ्ठ्याऐंशी या आजींनी बजावला मताचा अधिकार. प्रकृती अस्वस्थतेमुळे चालता येत नसल्याने मतदान केंद्रावर त्यांना उचलून आणण्यात आले होते. पाण्याच्या टाकीची भिंत अंगावर पडून सुनीता तुकाराम ताटे वय सदतीस, राहणार तासगाव, तालुका सातारा यांचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना दिनांक पाच मे रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सकाळी सात वाजून सात मिनिटांनी सातारा शहरातील अनंत इंग्लिश स्कूलमध्ये बजावला मतदानाचा अधिकार. सातारा जिल्ह्यात वनविभागाच्या हद्दीत वन्य प्राण्यांसाठी कृत्रिम पाणवठे तयार करण्यात आले आहेत. मात्र वन्य प्राणी, पशुपक्ष्यांच्या अधिवासात वाढ झाली असून कृत्रिम पाणवठे वाढवण्याची मागणी प्राणीमित्रांकडून होत आहे. माढा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सपत्नीक बजावला मतदानाचा हक्क. सातारा जिल्ह्यातील कराड उत्तरमध्ये सरासरी पासष्ट पॉईंट तेहतीस टक्के मतदान. कराड उत्तर निवडणूक निर्णायक अधिकारी तथा तहसीलदार विजय पवार यांनी दिली माहिती. कराड मसूर रस्त्यालगत कचऱ्याचे साम्राज्य, परिसरात दुर्गंधी पसरल्यामुळे नागरिक त्रस्त, नगरपालिकेचे मात्र दुर्लक्ष. सातारा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले व महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांच्यात चुरशीची आणि प्रतिष्ठेची लढाई झाली असून यांच्यासह विविध सोळा उमेदवार रिंगणात होते. या सोळा उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएम मशीनमध्ये बंद. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी कराड येथे बजावला मतदानाचा हक्क, देशात सत्तांतर होईल असा केला व्यक्त विश्वास.
सातारा लोकसभा मतदारसंघात शांततेत मतदान. सायंकाळी पाच वाजेपर्यंत सरासरी चोपन्न टक्के मतदान.